केगाव येथील पोलीस प्रशिक्षण केंद्रामध्ये शानदार आणि बहारदार वातावरणामध्ये दीक्षांत सोहळा साजरा झाला.
केगाव येथील पोलीस प्रशिक्षण केंद्रातून विविध घटकातून सत्र 24 मधील 1447 नवप्रविष्ट प्रशिक्षणार्थींचा दीक्षांत संचलन समारंभ मंगळवारी सकाळी समारंभपूर्वक पार पडला, ज्यांना उद्देशून पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी पोलिसांच्या जबाबदाऱ्या आणि आव्हाने पार पाडण्यासाठी आपण घेतलेल्या शपथेशी प्रामाणिक राहावं असं आवाहन केलं. सकाळी 8 वाजता समारंभास सुरुवात झाली. प्रशिक्षण विद्यार्थ्यांनी सर्वप्रथम पोलीस आयुक्तांना मानवंदना दिली. त्यानंतर प्रमुख पाहुणे एम राजकुमार यांनी पोलीस शिपाई हा पोलीस खात्याचा सर्वात महत्त्वाचा कणा आहे. देशाच्या अंतर्गत सुरक्षेची जबाबदारी प्रामुख्याने पोलीस खात्यावर आहे. त्यामुळे प्रशिक्षणार्थी पोलिसांनी भविष्यामध्ये आपल्या सेवेशी प्रामाणिक राहावे असा सल्ला दिला. या दीक्षांत समारंभाच्या अनुषंगानं प्राचार्य डॉक्टर वैशाली कडूकर यांनी पोलिसांना योगाचं प्रशिक्षण देण्यात आल्याचं सांगितलं. या कार्यक्रमास पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, पोलीस उपायुक्त अजित बोराडे, डॉक्टर दीपाली काळे, प्रीतम यावलकर, शुभम कुमार, अर्चना गायकवाड, शहाजी पवार, शरद ठाकरे, केतन होरा, चंद्रिका चव्हाण आदीसह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते.